चला तर मंडळी, आज आपण उपमा बनवणार आहोत. त्याच्यासाठी हे सर्व साहित्य लागणार आहे. आता मी भांड्यामध्ये बघू शकताय तुम्ही, रवा परतायला ठेवलेला आहे आणि ह्या दोन वाट्या मी हा रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत, त्याचा मस्त सुगंध येईपर्यंत. आता आपला रवा चांगला परतून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलमध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आता शेंगदाणेही आपले थोडासा कलर चेंज होईपर्यंत आणि शेंगदाणे जेव्हा व्यवस्थित भाजले जातात तेव्हा त्यांचा थोडासा ना आवाज येत असतो. जर तो आवाज यायला लागला की समजायचं आपले शेंगदाणे व्यवस्थित परतून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित शेंगदाणे परतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर ते काढून घेणार आहोत आपण. पाहू शकताय आपल्या शेंगदाण्यांचा व्यवस्थित कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता त्याच तेलामध्ये राई टाकलेली आहे. राई आपली चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये मग जिरे टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकताय राई आपली चांगली तडतडलेली आहे. आता आपण जिरे टाकणार आहोत आणि जिरेही चांगले तडतडले की मग त्याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि मग कांदा. तर मी इथे एक कांदा कापून घेतलेला आहे. कांदा मिरची व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली की फोडणीला खूप छान वास येतो. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे ट्राय करून बघा. उपमा नक्की खूप छान होतो आणि टेस्टही खूप छान लागते. तर आता आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीर व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय कांदा चांगला आपला गुलाबीसर परतून झालेला आहे. आता याच्यातच आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडीशी हळद व्यवस्थित परतून घ्यायचे. हळदीचाही कच्चापणा आपल्याला जाणवला नाही पाहिजे. हळद व्यवस्थित परतली गेली पाहिजे आणि जळालीही नाही पाहिजे, त्याच्यामुळे ते छान टेस्ट लागते तिची. आणि आता तुम्ही पाहू शकताय मी हा दोन वाटी रवा घेतलेला आहे. रवा अगोदर व्यवस्थित थोडासा भाजून घेतलेला आहे मी आणि आता पुन्हा फोडणीमध्ये जेव्हा आपण परततो तसाच परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि जेवढा तुमचा रवा व्यवस्थित भाजलेला असेल तेव्हा उपमा किंवा शिरा ह्या दोन्ही गोष्टी खूप छान आणि चवदार होतात. एकदा नक्की अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून बघा.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याला किती छान कलर आलेला आहे, येल्लो कलर. जर व्यवस्थित परतला गेलात की एकदम व्यवस्थित होतो. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणीही एकदम उकळतं टाकलं की उपमा खूप छान मऊ आणि मोकळा होतो. नक्की एकदा अशा प्रकारे करून बघा तुम्ही. आता तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित परतून घ्यायचं आहे त्याला. पाहू शकताय छान उकळी आलेली आहे. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक वाफ आल्याच्या नंतर आपण झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतोय उपमा. व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण. पाहू शकताय किती छान आणि मोकळा झालेला आहे. आता याच्यामध्येच मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तुपाशिवाय तो उपमा छान होणारच नाही. एकदा नक्की तूप घालून उपमा ट्राय करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान आणि सुंदर कलर आलेला आहे आपल्या उपम्याला. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की उपमा कसा झालेला आहे. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा.